मामा
सुंदर सर, सुंदर व्यवस्थित.
मामा, आज उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांची भेट घेतलेली आहे, काय चर्चा झाली भेटीमध्ये? काय?
आपल्या सर्वांना माहिती आहे की अजितदादा पवार साहेबांचं अपघाती निधन झालं. त्यानंतर आम्ही आज दादांना 10 दिवस होत आहेत आणि आज 10व्या दिवशी मी स्वतः या राज्याचे उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी यांना भेटायला गेलो होतो आणि अजूनही वहिनी दुःखामध्ये आहेत. निश्चित प्रकारे आम्ही वहिनींना एकच सांगलं की आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. भविष्यामध्ये दादांच्या नंतर आपल्याकडून या राज्यातील जनतेच्या अपेक्षा आहेत आणि आपण सगळेजण एकत्र काम करूया. आणि अशाप्रमाणे आज वहिनींशी चर्चा झाली आणि दादांच्याच विषयी चर्चा, आज कुठला राजकीय विषय आज कुठला नव्हता की दादांच्या आठवणी, दादांचे विषय, कारण का मी दादांच्या जवळ होतो हे वहिनींना पण तसं संपूर्ण पवार कुटुंबियांना माहिती आहे. त्यामुळे वहिनींची त्या निमित्तानं भेट घेतली.
दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा खरं तर गेल्या अनेक दिवसापासून जोर धरते. नक्की काय सुरू आहे राष्ट्रवादी?
या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे खरं तर अजून वहिनी दुःखात आहेत, सगळं पवार कुटुंब दुःखात आहे. अजून 13 दिवस होते, 13 दिवसानंतर आमचे वरिष्ठ मंडळी या बाबतीमध्ये बसतील आणि सगळ्यांच्या भावना ऐकतील. परंतु आज या विषयावरती अजून 13 दिवस बोलणं योग्य नाही आहे आणि वहिनी ज्यावेळेस दुःखातून संपूर्ण बाहेर 13 दिवसानंतर ते येतील या बाबतीमध्ये, त्या बाबतीमध्ये जो काय विषय असेल, जे काही चर्चा असेल त्यानंतर या बाबतीमध्ये चर्चा केली जाईल. पण 13 दिवस माझी पण आपल्याला विनंती की अजूनही दादांचे 13 तेरावा झाल्यानंतर या बाबतीमध्ये आपण चर्चा केलेली बरी.
तुम्ही खूप दादांच्या जवळ होता, अगदी खंदे समर्थक म्हणण्यापेक्षा जवळचे मित्रत्वाचं तुमचं नातं होतं. काय या विलिनीकरणासंदर्भात दादांनी तुमच्याबरोबर चर्चा केली का? कारण राष्ट्रवादीचे काही मंत्री म्हणतात, वरिष्ठ नेते म्हणतात की आमच्याबरोबर कुठली चर्चा झाली नव्हती. दुसरीकडे शशिकांत शिंदे असे म्हणतात की मी अस्थिंची शपथ घेऊन सांगतो की आमच्याबरोबर चर्चा होत होत्या. तुमच्याबरोबर काही चर्चा झाली होती?
नाही नाही, आता माझं म्हणणं आहे खरंच या बाबतीमध्ये कुणीच त्याला वेगळा रंग देऊ नये. अजून 13 दिवस होऊ द्या ना. 13 दिवस झाल्यानंतर आपण या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे चर्चा झाली का नाही झाली किंवा झाली न झाली या बाबतीमध्ये आज त्याची चर्चा करण्यापेक्षा अजून 13 दिवसाला मला वाटतं सोमवारी मंगळवारी तो 13वा आहे, त्यानंतर आपण निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये चर्चा करू.
आमदार रोहित पवार काल असं म्हणाले की उपमुख्यमंत्री सुनेत्रा वहिनी यांनीच पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्ष व्हावं, तुमचं काय मत आहे?
या बाबतीमध्ये सर्व आमदारांचं मत हे निश्चित प्रकारे तेच आहे की सुनेत्रा वहिनींनी अध्यक्ष व्हावं का न व्हावं या बाबतीत आता सगळ्या आमदारांची चर्चा होईल. परंतु शेवटी दादांच्या नंतर वहिनींनी राज्याचा कारभार, देशाचा कारभार, पक्षाचा पाहावा ही सगळ्या आमदारांची इच्छा जरी असली, या बाबतीमध्ये तेरावा झाल्यानंतर सर्वांशी चर्चा करून निश्चित प्रकारे त्या बाबतीमध्ये सर्व आमदारांशी चर्चा करून योग्य तो निर्णय होईल.
तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत काय?
माझं मत वेगळं, मी तर पवार कुटुंबाच्या जवळच आहे. माझं मत व्यक्त करण्यापेक्षा माझं पण म्हणणं आहे अजून 13 दिवस दुःखाचे दिवस आहेत, 13 दिवस होऊ द्या आणि 13 दिवसानंतर निश्चित प्रकारे निर्णय हा होईल.
अजितदादांचा अपघात की घातपात, अमोल मिटकरी सातत्यानं विधानं करतायत, 5 माणसं होती, 6 माणसं होती, नेमकं काय?
हे असं एखाद्याच्या अपघाताचं, एखाद्या दुःखाची बातमी, पवार दादा जाण्याची सगळ्यांना दुःखद बातमी आहे. या बाबतीमध्ये यामध्ये कुणीही राजकारण करू नये. तो विमानाचा अपघातच होता आणि विनाकारण कुठं त्याला वेगळं काहीतरी जोडू नये आणि जोडून निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये असं करू नये, मी आपल्या सर्वांना माझी विनंती आहे.
आपण बोलला होता की जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी जी आहे त्या संदर्भातली प्रक्रिया जी आहे ती तारीख दिली होती सरकारने, आता कुठपर्यंत आलंय? आपण आता फेब्रुवारीमध्ये एंट्री केली.
ती आमची शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांनी घेतलेला होता आणि तो निर्णय साधारणतः एप्रिल महिन्याच्या आता माहिती पण संकलित करण्याचं काम सुरू आहे. साधारणतः एप्रिल महिन्याच्या अगोदर ती माहिती संपूर्ण आमच्याकडे येईल आणि एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात माहिती आल्यानंतर तुम्हाला माहिती परदेशी साहेबांच्या अध्यक्षतेखाली एक ती कमिटी आम्ही स्थापन केलेली आहे आणि त्या कमिटीचा रिपोर्ट साधारणतः एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि 30 जूनपूर्वी या राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी देण्याचा निर्णय राज्य सरकार घेईल.
अजितदादा यांच्याकडे जे अर्थ खातं होतं ते आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलेलं आहे. आता बजेट देखील देवेंद्र फडणवीसच मांडणार आहे. तुम्ही अर्थ खात्यावर दावा करणार आहात.
नाही, आज दावा मी तुम्हाला म्हणलं ना, अर्थ खात्यात राज्याचे शेवटी मुख्यमंत्री हे प्रमुख असतात. आज दादांच्या जाण्यानं ती पोकळी किंवा तो पोकळी निर्माण आहे, त्यामुळं निश्चित प्रकारे देवेंद्र फडणवीस आता त्यांनाच ते बजेट आता काही अचानक हे आलेलं आहे, अधिवेशन आले तेव्हा देवेंद्र फडणवीस ते बजेट मांडतील आणि त्यानंतर योग्य तो निर्णय घेतील.
या बजेटमध्ये कर्जमाफीचा विषय चर्चेला जाईल.
बजेटमध्ये म्हणण्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे की हा मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी हा निर्णय जाहीर केलेला आहे. कर्जमाफी तर ही शेतकऱ्यांना दिली जाणारच आहे आणि त्याचा आणि बजेटचा काय विषय आहे, त्यामध्ये ते तरतूद थोडीफार करता येईल, परंतु तो विषय नाही. दिलेला शब्द निश्चित प्रकारे हे आमचं युतीचं सरकार निश्चित प्रकारे पाळेल.
इंदापूरमध्ये काय आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचा किती विश्वास वाटतो की राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी होते?
आमची इंदापूरची जनता खूप हुशार आहे.
कोणाच्या तरी भाषणाला, कोणाच्या तरी प्रचारसभेला, कोणाच्या तरी बोलण्याला जनता कधीच भुलणार नाही आहे. त्यामुळे निश्चित प्रकारे माझा आणि हर्षवर्धन पाटलांचं पूर्वी आमच्या दोघांचेच दोन हे असायचे, पण आज आम्ही दोघंही एकत्र तालुक्याच्या विकासासाठी एकत्र आलेलो आहोत. राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावरती आमचे सगळे 24च्या 24 निवडणूक लढवत आहेत आणि तुम्हाला कळेल, मी बोलण्यापेक्षा तुम्ही माझा आता हे रेकॉर्ड करा. मी जे बोलतोय साधारणतः परवा दिवशी तुम्हाला ते जे माहिती ते रेकॉर्ड परत ते वाजून दाखवा. आमचे 24चे 24 उमेदवार हे चांगल्या मताने निवडून येतील.